हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा निमित्त मम्मीने आहे ना नारळी भात बनवायला घेतलेला आहे. चला मग आपण बघूया मम्मी कशी बनवते ते.
नारळी भाताला लागणारे साहित्य. हे बासमती तांदूळ आहेत. एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून भिजत ठेवले ते त्यांना अर्धा तास. मी अर्धी वाटी खोबरं किसलेलं आहे, काजू बदाम घेतलेले आहे, अर्धी वाटी गूळ घेतला आहे, तूप घेतलं आहे, कलर घेतला आहे, मीठ घेतलं आहे, दालचिनी लवंग घेतलं आहे आणि एलाची, आणि हे अर्धी वाटी नारळाचं दूध काढलेलं आहे मी. चला मग दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. सगळ्यात पहिला मी गॅस पेटवते, त्याच्यावर कढई ठेवली आहे. हे मी तूप घेतलं आहे दोन चमच. हे त्याच्यात लवंग आणि दालचिनी टाकायची आहे. पहिलं आता आपण भात करायचं आहे. एक तांदूळ टाकले, ढवळून घेते, जास्त नाही ढवळायचं. हे आता आपण एक वाटी नारळाचं दूध काढलंय ना ते टाकू. एक वाटी हा दूध टाकलाय, अर्धी वाटी पाणी टाकते मी, त्याच वाटीने पाणी टाकलंय अर्धी वाटी. चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. याला आता झाकण लावून शिजायला ठेवायचं आहे. तर झाकण लावून ठेवलं आहे याला, दहा मिनिटांनी खोलून बघू. मिनिटं झालेली आहेत, आता आपला भात बघू कसा झालाय.
भात जास्त शिजवायचं नाही, सत्तर टक्के झालेलं आहे, तीस टक्के व्हायचं आहे. आता हे आपण बंद करू गॅस. भात काढून हे थंड करायला ठेवलं आहे. चला आता गुळ आणि खोबऱ्याचं मिश्रण करायचं आहे, दाखवते तुम्हाला. गॅस पेटवली, कढई ठेवली, त्याच्यात आता आपल्याला तूप घालायचं आहे. हे काजू आणि बदाम जर आपल्याला गरम करून घ्यायचे, शिजून घ्यायचे, जास्त पण नाही, थोडेसे असं कडक झाले ना मग खायला चांगलं लागतात. आपल्या हलक्या हाताने खालीवर खालीवर करून घ्यायचे. हे काजू बदाम आपल्याला कच्चे नाही राहिले पाहिजे, म्हणून आपल्याला हे शिजून घ्यायचे. शिजवल्यावर टेस्ट पण चांगली येते आणि खायला पण चांगले लागतात. गॅस आता बारीक केली आहे मी. हे बघा मस्तपैकी आता कडक झालेले आहेत ते, आता मी काढून घेते. आपल्याला हे गूळ टाकायचं आहे. हे अर्धी वाटी मी गूळ घेतला आहे. तुम्हाला जर जास्त लागत असेल गोड तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, मला कमी लागते म्हणून मी कमी घेतलं आहे. गॅस जरा कमीच ठेवायची आहे आपल्याला. हे असं करून घ्यायचं हिलून. गूळ हे आपला वितळलेला आहे, गॅस बारीकच ठेवलेली आहे मी. हे असं वितळून घ्यायचं आणि हे आपलं खोबरं याच्यात टाकून द्यायचं. बारीक गॅसवर हे खोबरं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. बघा याच्यात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. एक चमच तूप घातलेलं आहे ना, त्याच्यानंच आपल्याला हे गूळ आणि खोबरं शिजवायचं आहे.
असं जरा असं जरा शिजू द्या बारीक गॅसवर. शिजलं ना खोबरं, मग खोबऱ्याचं पण असं खमंग वास येते आणि आपली नारळी भाताला चव येते खोबऱ्याची. नारळी भात आहे ना, मग खोबरं तर पाहिजेलच, पण चांगलं असं शिजून घेतलं ना मस्तपैकी वास येते त्याला, सुगंध खोबऱ्याचा. तर शिजवून घेतलं ना मग चविष्ट पण होते, चव पण जास्त लागते आपल्या भाताला, नारळी भाताला. हे बघा आपलं नारळ आणि गूळ एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याच्यात आता आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. वेलची टाकली. माझ्याकडे केशर नाही म्हणून मी कलर घेतला आहे थोडा. तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशर टाकू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी कलर घेतला आहे. हे कलर टाकते मी थोडा. असं एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी. अर्धी काजू मी याच्यात टाकते, अर्धी वर टाकायला ठेवले भाताच्या. हे बघा कसं मग मिश्रण आपला तयार झालं आहे. बघू शकता मस्तपैकी कलर आलाय. नारळाचा मिश्रण तयार झालेलं आहे, एकजीव मस्तपैकी झालेलं आहे. आता आपण हे भात ठेवलेलं थंड करायला, ते त्याच्यात टाकायचं. गॅस एकदम बारीक आहे हा, बारीकच ठेवायची. आणि याला आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे सगळ्या भाताला. हलक्या हलक्या हाताने खालीवर खालीवर करायचं. हे सगळं आपलं मिश्रण त्याला लागलं पाहिजे भाताला. असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा मस्तपैकी आता एकजीव झालेला आहे आपला भात, नारळी भात. फक्त पाच मिनिटं आपल्याला वाफेवर ठेवायचं आहे, हलक्या वाफेवर, एकदम बारीक गॅस करून ठेवली आहे. पाच मिनिटं झाकण लावून ठेवायचं. त्यात आता आपण बघूया.
आता आपण बघू भात झाला का. वाव, मस्तपैकी झालेला आहे आपला भात, बघू शकता. हे बघ, नुसता खुल्ला झालाय. हे आपल्याला काजू टाकायचे आहेत, ते बदाम राहिलेले त्याच्यावर. आपला भात झालेला आहे, बघू शकता मस्तपैकी. गॅस बंद करते. मग आमच्या कोल्यांच्या सणाला नारळी भात खायला.